दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड येथील सिन्नर फाटा मनपा शाळा क्रमांक एकावन्न मध्ये विद्यार्थी गुणवत्ता व उपक्रम फोटोचे उद्घाटन करण्यात आले. उपक्रमशील शिक्षक राहुल कोळी यांच्या अल्बमचे उद्घाटन मनपा शाळा क्रमांक चार नांदूर नाका येथील मुख्याध्यापक संजीव खैरनार यांच्या हस्ते पार पडले. प्रशासनाधिकारी बी टी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जून दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी जे उपक्रम हाती घेण्यात आले त्या सर्व फोटोंचा अल्बम तयार करण्यात आला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांसाठी वादविवाद स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, शुद्धलेखन वक्तृत्व स्पर्धा, मातीकाम, कागदकाम, गायन व नृत्य स्पर्धा, विद्यार्थी वाचन, विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळा, माझी पोळी माझी भाजी उपक्रम, तसेच खेळामध्ये लिंबू चमचा, कबड्डी, खो खो, संगीत खुर्ची अशा विविध स्पर्धेचे आयोजन करून तसेच विद्यार्थ्यांना आरोग्याच्या चांगल्या सवयी लागाव्या म्हणून विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीत हँडवॉश देणे, हात स्वच्छ धुवून जेवायला बसवणे, विद्यार्थ्यांनी मधल्या सुट्टीत जेवण केल्यानंतर वर्तमानपत्र वाचणे, तसेच दोन हजार तेवीसचा क्रिकेट वर्ल्ड कप कात्रण संग्रहाचे प्रदर्शन सोहळा, नुकतीच भरलेली गणित साहित्य जत्रा, मागील काळात संक्रांतनिमित्त उडवण्यात येत असलेला पतंग हा मांजाविरहित उडवण्यात यावा यासाठी राहुल कोळी यांनी घरोघरी जाऊन नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती केली. असे विविध प्रकारचे उपक्रम या शाळेत राबवले गेले. याबाबत अधिक माहिती शिक्षक तसेच विद्यार्थ्यांनी दिली आहे.
गुणवत्ता विकास उपक्रमांतर्गत अल्बम प्रकाशन या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र नांदूर शाळेचे मुख्याध्यापक खैरनार सर, उपस्थित सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी खैरनार सर यांच्या प्रमुख हस्ते या अल्बमचं उद्घाटन झालं. खरोखर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. जून महिन्यापासून तर फेब्रुवारी म्हणजे वर्षभरामध्ये शाळेमध्ये जे जे उपक्रम राबवले गेले त्या सर्व उपक्रमामध्ये सर्व शिक्षकांबरोबर कोळी सरांचा विशेष सहभाग होता. अगदी सांस्कृतिक कार्यक्रम असेल, लेझिम बसवणे असेल किंवा बाल मेळावा, बाळ आनंद बाल आनंद मेळावा असे अनेक उपक्रम आपण राबवले आणि त्या सर्व उपक्रमामध्ये कोळी सरांचा विशेष सहभाग होता आणि त्याचबरोबर तुम्ही मुलांनी पण त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं साथ दिली आणि सर्व शिक्षकांनी पण साथ दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी अभिनंदन करतो. आता पुढच्या वर्षी आपण एक साचे कोंडे सरांनी सांगितलं तसं एक नियोजनबद्ध त्याचं कार्य म्हणजे या उपक्रमांचं नियोजन करू. आपले शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी बी टी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जो काही दप्तरमुक्त शनिवार राबवतो, त्या दप्तरमुक्त शनिवार हा सुद्धा आपल्या शाळेत दर शनिवारी अतिशय छान पद्धतीनं आपण साजरा करतो. त्यामध्ये पण कोळी सरांचा हा विशेष सहभाग असतो. मग कोळी सरांना या पुढे या पुढील कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असेच चांगले विद्यार्थी गुणवत्ता विकास किंवा गुणवत्ता वाढीसाठी उपक्रम व्हावे यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांना एक दिवस निश्चितच राष्ट्रपती पारितोषिक मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
शाळा क्रमांक एकावन्न सिन्नर फाटा Nashik रोड येथे विद्यार्थी गुणवत्ता व उपक्रम फोटो या अल्बमचा उद्घाटन हे मनपा शाळा क्रमांक चार नांदूर नाका येथील मुख्याध्यापक श्री संजीव खेरनार सर यांच्या हस्ते झालं. जून दोन हजार तेवीस ते फेब्रुवारी दोन हजार चोवीस या नऊ महिन्याच्या कार्यकाळात आमच्या शाळेने अनेक उपक्रम हे राबवले, जसे मातीकाम असो, कागदकाम असो, तसेच माझी पोळी माझी भाजी यासारखे अनेक उपक्रम आम्ही राबवले. सव्वीस जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रम असो, मुलींची लेझिम, देशभक्तीपर डान्स, गीते, तसंच भाषण, यानंतर आम्ही विद्यार्थी वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, तसंच आम्ही विद्यार्थ्यांसाठी मधल्या सुट्टीत हँडवॉश हे विद्यार्थ्यांना देत राहतो. हँडवॉश घेतल्यावर हात स्वच्छ धुतात, मग जेवायला बसतात. जेवण झाल्यावर आम्ही मुलांना वर्तमान पेपर हे सुद्धा वाचायला देतो, जेणेकरून त्यांना जगाची माहिती व्हावी. यासारखे अनेक उपक्रम आम्ही आमच्या शाळेत राबवत असतो. तसेच नुकतेच गणित साहित्य जत्रा आता आम्ही भरवलेली होती. या गणित साहित्य जत्रेचं उद्घाटन केंद्राचे केंद्र प्रमुख श्री ईश्वर चव्हाण सर, केंद्र प्रमुख श्री कडलक सर, श्री बैरागी सर हे स्वतः इथे उपस्थित होते. त्यांनी पाहिलं की मनपा शाळा क्रमांक एकावन्न हे विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी किती प्रयत्न करते.
तसं मकर संक्रांतीच्या वेळी नाल्या पाण्याचा वापर कशा पद्धतीने घातक आहे.
विद्यार्थी गुणवत्ता विकास आणि विविध उपक्रमांचे फोटा फोटोंचा अल्बम या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री वाळुंज सर, ते जसे तुमचे मुख्याध्यापक होत आहेत तसे ते माझे पण मुख्याध्यापक होते, बरं का सर, माझे पण मुख्याध्यापक होते. पाच वर्ष सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलेलं आहे. मी जरी आज वयाने मोठा असलो तरी सर माझ्या अनु पेक्षा अनुभवाने खूप मोठे आहेत. आजही त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत असतं, असे आमचे वाळुंज सर. त्याचप्रमाणे आमचे मित्र सन्माननीय परदेशी सर, सन्माननीय साबळे सर, सन्माननीय बोंडे सर, सन्माननीय गायकवाड सर, त्याचप्रमाणे आपल्यातून आताच काही कार्यक्रमाच्या निमित्ताने बाहेर गेलेले चंद्रकांत गायकवाड सर, त्याचप्रमाणे आता नवीन आलेले आपल्या मॅडम सन्माननीय दिवटे मॅडम, या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचे आवडते आणि उपक्रमशील शिक्षक श्री कोळी सर, या सर्वांचे सर्वप्रथम मी पहिल्यांदा त्यांचं आभार मानतो, कारण त्यांनी आज मला या ठिकाणी मोठ्या माना सन्मानाने या ठिकाणी बोलू बोलावून आणि माझ्या हस्ते आपण वर्षभरात जे काही उपक्रम राबवलेले आहेत या राबवलेल्या उपक्रमांचा अल्बम तयार केलेला आहे आणि त्या अल्बमचं उद्घाटन प्रकाशन माझ्या हस्ते केलं. हा मी माझा एक सन्मान समजतो आणि तो सन्मान तुमच्या शाळेने मला दिला त्याबद्दल पुन्हा मी सर्वांचा आभार मानतो. आता कोळी सर हे एक अतिशय उपक्रमशील शिक्षक. दोन हजार एक मध्ये मला वाटतं त्यांची नियुक्ती जलरोडला आमच्या शाळेमध्ये झाली. आज बावीस तेवीस चोवीस वर्ष होत आले त्यांच्या सेवेला. आल्यापासून उपक्रमशील, असं एकही वर्ष गेलं नसेल की सरांनी उपक्रम राबवला नाही. शाळेत असतानाही त्यांचा एक उपक्रम आम्हाला चांगला आठवतो. म्हणजे असे छोटे मोठे उपक्रम तर आपल्या वर्गात ते घ्यायचेच, परंतु आपल्या वर्गाचं इतर वर्गांचं एवढंच नाही तर संपूर्ण शाळेसाठी सुद्धा ते उपक्रम राबवतात.
त्यांचा एक उपक्रम असा होता, विनी सातला मला आठवतं चांगलं, की अठ्ठावीस फेब्रुवारीचा जो राष्ट्रीय विज्ञान दिन असतो, या राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या दिवशी त्यांनी आपल्या वर्गातल्या मुलांकडनं तर स्वनिर्मित साहित्य बनवूनच घेतलं, पण संपूर्ण शाळेतून संपूर्ण वर्गातून जे जे विद्यार्थी होते असे त्यांनी हेरलं, ते सर्व बघितलं की उपक्रमशील विद्यार्थी कोणकोणते आहेत, अशा विद्यार्थ्यांची निवड करून त्या मुलांकडून स्वतः त्यांनी शैक्षणिक साहित्य विज्ञान विषयक तयार करून घेतलं आणि त्याचं मोठं प्रदर्शन अठ्ठावीस फेब्रुवार फेब्रुवारीच्या दिवशी त्यांनी त्या ठिकाणी एका मोठ्या हॉलमध्ये ते मांडलं आणि त्या उद प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी त्यांनी त्यावेळेला मान्य सन्मान्य मोरुस्कर साहेब होते आणि आपले बाबुराव ताते आढाव शिक्षण मंडळ सदस्य यांना बोलून तो एक मोठा कार्यक्रम उद्घाटनाचा त्या ठिकाणी पार पाडलेला होता. हे बघा, आपण उपक्रम करतो, सर्व काही करतो, पण याला कुठेतरी आपण जे काम करतो त्या मेहनतीला, त्या कष्टाला कुठेतरी प्रसिद्धी मिळाली.
आज आमचे मित्र खैरनार सर यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे, झालेलं आहे. आणि मला येऊन आता महिना झाला असेल, कदाचित महिना झालेला असेल. जसं बघतोय तसं कोळी सर सातत्यानं या शाळेसाठी आणि त्या विद्यार्थ्यांसाठी उपक्रमांची मालिकाच त्यांनी चालू ठेवलेली आहे. मला पहिल्यांदाच उपक्रमाला उपस्थित राहता आले. याच्या अगोदर त्यांचं गणित, मला वाटतं गणित जत्रा, सर्व आमचे केंद्र प्रमुख, आमचे सगळे प्रशासकीय अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. तुमच्यासाठी, तुमच्या वर्गाकरिता, तुमच्या गुणवत्तेकरिता कोळी सर सातत्यानं प्रयत्न करताय. माझ्या माहितीप्रमाणे ते स्वखर्चातून, म्हणजे स्वतःच्या खिशातून स्वतःचं पदरमोड करून तुमच्यासाठी ते करताय. त्यांच्यासाठी करताय का? नाही. मुलांना, शाळेला काहीतरी मिळावं हा उद्देश त्यांचा आहे. आणि सातत्यानं त्या उपक्रमाच्या मागे लागणं, सातत्यानं नवीन नवीन संकल्पना मांडणं, या गोष्टी ते करतायत. आणि म्हणून आमच्या शिक्षकांना अभिमान वाटावा असं त्यांचं काम आहे. विद्यार्थी सुद्धा त्यांना सहकार्य करतात, शिक्षक सहकार्य करतात. भविष्य काळामध्ये माझी ती इच्छा आहे सर, वाळू सर, त्यांना सर त्यांच्या अशा उपक्रमांमुळे ते राष्ट्रपती पद पारितोषिक जे असतं आपलं शिक्षकांसाठीचं, तिथपर्यंत त्यांचा प्रवास व्हावा अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
उपक्रम आमच्या शाळेत आले, ते उद्घाटन झाले. आमच्या शाळेमध्ये उदाहरणार्थ दहीहंडी, खो खो, निबंध स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, मातीपासून भांडे तयार करणे, खूप छान छान स्पर्धा झाल्या आमच्या शाळेमध्ये. तसेच आमचे सर आम्हाला खूप खूप छान छान उपक्रम घेतात, त्यांचे मी आभार मानते.
या अल्बमच्या उद्घाटनाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक संतोष वाळुंज, चंद्रकांत गायकवाड, सुनील बोंडे, राजेंद्र परदेशी, मोतीलाल गायकवाड, चिंतामण साबळे, राहुल कोळी, दिवटे मॅडम व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. भास्कर सावळे, दक्ष न्यूज, देवळाली.